सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण कपिलवस्तूमध्ये आलेलो आहो. त्या कपिलवस्तूमध्ये राजा शुद्धोधन या ठिकाणी यांचं वास्तव्य होतं आणि तथागत भगवान बुद्ध यांचं बालपण या ठिकाणी गेलेलं आहे. आपण पाहू शकता, हा स्तूप आहे आणि या ठिकाणी हा महाल राजाचा दिसत आहे. हा राजमहाल शुद्धोधन राजाचा आहे. सिद्धार्थांचं बालपण याच ठिकाणी गेलेलं आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी एवढ्या पावसामध्ये सुद्धा उपासक आहेत. हे तरुण नतमस्तक होऊन जय भीम करत आहेत. आपण पाहू शकता, यातला मालूम बघा. बुद्धम नमामी, नमो बुद्धाय. ह्याच ठिकाणी जागा सर्व संपूर्ण जगाला इथूनच शांतीचा संदेश भेटलेला आहे आणि तथागत भगवान बुद्ध यांचं या ठिकाणी बालपण गेलेलं आहे आणि इथूनच खऱ्या अर्थानं जीवनाची सुरुवात झालेली आहे. 29व्या वर्षी हा राजमहल, सुखा आणि चैनीमध्ये असलेला हा राजमहल सोडून तथागत सुखाच्या आणि सत्याच्या शोधासाठी गेलेले आहे. हा राजमहल आहे शुद्धोधन राजाचा. इतकं सुख आणि चैनीच्या वस्तू असूनसुद्धा या ठिकाणी बुद्ध आणि धम्मामध्ये जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे ऐश आराम सर्वच गोष्टी या ठिकाणी होत्या. तीन ऋतूप्रमाणे इथे सर्व आच्छादित केलेलं होतं. तरी पण तथागताचं मन या ठिकाणी रमलेलं नाही. त्यांना सतत सत्याचा शोध घ्यायचा होता आणि म्हणून तथागत इथूनच सत्याच्या शोधासाठी गेलेले आहेत. पण पाहू शकता, मी काशीनाथ गजभिये, Bhimkranti YouTube channel, Yavatmal, Maharashtra. हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर्स करा. जय भीम.